म्हणजे आज आपण गोवा म्हटलं की पोर्तुगीज म्हटलं जातं, पण तसं नाहीये. सगळा भाग म्हणजे अगदी अलिबाग पासूनचा खाली कारवारपर्यंतचा समुद्र किनारा, याच्यावरती मराठ्यांची सत्ता होती या महाराजांच्याच काळामध्ये. आता आपण गोवा पाहतो, दोन जिल्हे, 11-12 तालुके, पण त्यातल्या 11-12 तालुक्यांपैकी नऊ तालुके महाराजांनीच ताब्यात कधीच घेतलेले आहेत. साष्टी आणि बारदेश प्रांत संभाजी महाराजांनी 1683 ला घेतला. म्हणजे ओल्ड गोवा एवढाच काय तो भाग पोर्तुगीजांच्या ताब्यात आहे. पोर्तुगीज पण फार त्रास द्यायची आणि संभाजी महाराज त्वेषाने लढायचे. शत्रू पार घायतुकीला आला पाहिजे. गोव्यावरती आक्रमण केलं 1683 मध्ये. त्यांचं जे आक्रमण आहे ते जवळपास संपूर्ण रायतूरचा किल्ला आणि गोव्याचा जो ओल्ड गोवा आहे तेवढाच किल्ला फक्त पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. बाकी सगळं संभाजी महाराजांनी जिंकून काढलेलं होतं. साष्टी आणि बारदेश प्रांत पूर्णपणे जिंकलेला होता. ती खाडीच्या समोर ओल्ड गोवा होतं, ते ओल्ड गोवा आता ते जुना गोवा पडणार अशी स्थिती होती. पण तो जो पोर्तुगीज विजरई आहे, त्या विजराईच्या मदतीला मुघल आले आणि ती मोहीम सोडून जावी लागली, नाहीतर ओल्ड गोवा त्याच वेळी पडला असता आणि पोर्तुगीजांचं नामोनिशाण गेलेलं असतं.